अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो. आणि आपण काय करतोय, पहिलेपासून चालत आलेले अन्याय सहनच करत चाललोय आणि म्हणून आपण गुन्हेगार बनतोय असं मला वाटतंय. म्हणून हा टीईटीचा जो अन्याय एक प्रकारे सरकार करतंय. आणि
उपस्थित झालेले आहेत. या शिक्षक एकजुटीने सांगून दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये टीईटीची ही परीक्षा रद्द केल्याशिवाय महाराष्ट्राला आणि देशाला तरुणोपाय नाही. किती जरी समजा महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला माहित आहे की टीईटी ही दोन हजार नऊच्या कायद्यानुसार लागू केलेली आहे. दोन हजार अकरा मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने टीईटीचा कायदा चालू केला, परंतु
माझा शिक्षक बांधव जर सोडला तर सर्वांना दहा वीस तीस ची आश्वासित प्रगती योजना आहे. आश्वासित प्रगती योजना म्हणजे काय बंधूंनो, आपल्याला बारा वर्षानंतर दिले जाणार चटपात्र या शिक्षकाला वगळून दहा वर्षानंतर इतर कर्मचाऱ्याला आश्वासित प्रगती योजना लागू केली जाते. आपल्याला चोवीस वर्षाला मिळणारी निवड श्रेणी त्यांना वीस वर्षाला मिळते. आपणच त्यांचं काय वाटोळं केले. आणि आता तर नोकर बंदीच बंद झालेली आहे. या निवड निवड श्रेणीचा जी आर काय सांगतो बंधूंनो, चट्टपातळ मिळालेल्या वीस टक्के शिक्षकाच्या दरानुसार निवड श्रेणी दिली जाते. मग वीस टक्के शिक्षक कधी व्हावे आणि आम्हाला निवड श्रेणी कधी मिळावी? म्हणून सरसकट शिक्षकांना निवड श्रेणी मिळालीच पाहिजे. दुसरा त्याच्यानंतर पुढची माझी.
उपचार केल्याशिवाय पर्याय नाही आणि मग सगळ्या शिक्षकाकडे हे पैसे नसतात. म्हणून शासनाला विनंती आहे की कॅशलेस योजना त्यांनी लागू करावी. कॅशलेस योजना जर लागू केली तर कोणत्याही शिक्षकाला पैशासाठी शोधत फिरायची गरज पडणार नाही. आज आपण जर ऍडमिट झाल्याच्या नंतर पुन्हा जर मेडिकल बिलासाठी अप्लाय केला तर पुढच्या वर्षी मुलं आजारी पडेपर्यंत सुद्धा मेडिकल बिल आपल्याला मिळत नाही. ही शोकांतिका आहे आपल्या शासनाची. म्हणून शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या आमच्या मागण्याचा विचार करून कॅशलेस योजना लागू करावी.
आमचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की टीईटीची ही जी परीक्षा आहे ही रद्द झालीच पाहिजे. टीईटीची ही परीक्षा रद्द, एकच मिशन. अरे कोण म्हणतंय देत नाही? ओके, धन्यवाद.